नमस्कार, मी vikas lawande. Satyagrahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आज एकवीस जून दोन हजार पंचवीस. आज मी आपल्याशी तातडीने बोलायला आलोय याचं कारण भारताच्या निवडणूक आयोगाने एक नवीन आदेश जारी केलेला आहे सर्व राज्यांसाठी, त्या अनुषंगाने बोलायला आलेलो आहे. अतिशय महत्त्वाचा विषय हा आहे, तातडीचा आहे, संवेदनशील आहे आणि देशाच्या लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं किंवा निवडणुकीच्या दृष्टिकोनातनं अतिशय गंभीर अशा प्रकारचा हा विषय बनलेला आहे. सत्याग्रही हा यूट्यूब चॅनल जर आपण अद्यापपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर माझी विनंती आहे, आपण नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी हा चॅनल आपण त्वरित सबस्क्राईब करावा. त्याचबरोबर शेजारचं बेल आयकॉनचं <coughs> बटन दाबावं, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील. मित्रांनो, निवडणूक अधिनियम एकोणीसशे एकसष्ट आहे. आपल्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने एकसष्ट साली काही कायदे बनलेले होते आणि त्या एकोणीसशे एकसष्ट सालच्या कायद्यानुसार कलम त्यातलं त्र्याण्णव दोन त्या अंतर्गत निवडणूक संबंधितली सर्व कागदपत्र नागरिकांना तपासण्याचा अधिकार होता आणि ती उपलब्ध ठेवण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची होती. परंतु डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये केंद्रीय निवडणूक आयोगाने त्याच्यामध्ये बदल केला आणि काही विशिष्ट कागदपत्र तपासायला परवानगी ठेवली आणि बाकी तपासता येणार नाहीत, उपलब्ध होणार नाहीत अशा पद्धतीचा एक निर्देश जारी केला. खर तर हे लोकशाहीच्या आणि पारदर्शकतेच्या दृष्टिकोनातून अतिशय गंभीर बाब आहे. निवडणूक आयोगाला कशाची भीती आहे अशी की ती कागदपत्र दाखवल्याने त्यांना काय अडचण होणार आहे? परंतु त्यांनी ते बदल केला डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये. आता काय केले त्यांनी, नुकताच तीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक नवा आदेश काढलाय. सर्व राज्यांच्या प्रशासनाला आणि निवडणूक राज्य निवडणूक आयोगांना त्यांनी कळवलंय की जे काय निवडणूक झाल्यानंतर किंवा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यापासून जे काही डॉक्युमेंट्स असतात त्याच्यामध्ये काही पुरावे आहेत, मग व्हीव्हीपॅट असतील. आता व्हीव्हीपॅट पूर्वीचा कायदा आहे जुना की एक वर्षापर्यंत त्या मतदानाच्या स्लिप जतन करून ठेवायच्या आहेत, एक वर्षापर्यंत. त्या व्हीव्हीपॅट आता मशीनमध्ये आहेत, पूर्वी बॅलेट पेपरवर होत्या. एक वर्षापर्यंत जपून ठेवायचा तो कायदा होता स्लिपा. मग आता नंतर इलेक्ट्रॉनिक्स जे काही पुरावे तयार झाले, एकोणीसशे एकसष्ट साली इलेक्ट्रॉनिक पुराव्याचे त्यावेळच्या परिस्थितीनुसार कायद्यात तरतूद नसेल, उलट आता कायद्यात तरतूद करायला पाहिजे की इलेक्ट्रॉनिक पुरावे सुद्धा जतन केले जावेत. परंतु भारतीय निवडणूक आयोगाने असा बदल केलाय की जे काही डीव्हीआर असतील, सीसीटीव्ही फुटेज असतील, हे कुठलेही इलेक्ट्रॉनिक स्वरूपाचे पुरावे निवडणूक झाल्यापासून पंचेचाळीस दिवसात नष्ट करा असे आदेश दिलेले आहेत. पूर्वी या संदर्भात नियम होता की कमीत कमी तीन महिने, जास्तीत जास्त एक वर्ष ते जतन करता येत होते.
आता निवडणूक आयोगाला अशी कुठली अडचण झाली? खर तर Rahul Gandhi विरोधी पक्षनेते लोकसभेतले यांनी मागच्या आठवड्यात एक जे काय महाराष्ट्रातल्या आणि हरियाणातल्या निवडणुकाच्या अनुषंगाने एक लेख प्रसिद्ध केला आणि काही प्रश्न उपस्थित केले होते. त्या प्रश्नांची उत्तरं समर्पक संदर्भसहित उत्तरं, कायदेशीर उत्तरं निवडणूक आयोगाने दिलेली नाहीत. त्याची उत्तरं भारतीय जनता पार्टी देते, देवेंद्र फडणवीस उत्तर देत आहेत. निवडणूक आयोग ही जर घटनात्मक दृष्ट्या स्वायत्त संस्था आहे तर Rahul Gandhi ंनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं देणं निवडणूक आयोगावर बंधनकारक आहे. आणि म्हणूनच कदाचित घाईघाईने निवडणूक आयोग सातत्याने कायदे बदल करतोय. तसाच हा कायदा त्यांनी आता बदल केला की पंचेचाळीस दिवसामध्ये आता हे इलेक्ट्रॉनिक पुरावे नष्ट करायचे आहेत. मग जर असं असेल तर मग गोपनीय त्यांनी त्याच्यात कारण काय सांगितलं तर गोपनीयता किंवा डेटा स्टोरेज याची हानी कमी करायची आहे आणि सोशल मीडियामध्ये त्याचं अकारण गैरवापर होतोय वगैरे वगैरे. आपल्याकडे एका बाजूला आपण डिजिटल इंडिया म्हणतो, निवडणूक आयोगाची मेमरी संपली आहे का? का केंद्र सरकारची मेमरी संपलेली आहे? तुमच्याकडे साठवणूक करायला डिजिटल यंत्रणा नाहीये, कुठलंच तुमच्याकडे हार्ड डिस्क नाहीयेत. हे तुम्ही जर अशी कारणं सांगत असाल तर याच्यात तुमचा हेतू शुद्ध नाही हेच स्पष्ट होतं. म्हणजे निवडणुकीच्या नंतर जर कोणी पंचेचाळीस दिवसाच्या आत कोर्टात अपील केलं नाही तर तिथले पुरावे नष्ट केले जातील. पण कोर्टात जाता जाता पुरावे गोळा करता करता पंचेचाळीस दिवस बऱ्याच वेळा पुरत नाहीत, कमी पडतात. कोर्टात केस उभी राहणं, कोर्टाने स्वीकारणं, कोर्टात आधीच हजारो केसेस पेंडिंग आहेत आणि मग तातडीच्या केसेस म्हणून सुद्धा निवडणूक आयोग घेत नाहीत. आता सुद्धा अनेक निवडणुकांच्या अनुषंगाने मुंबई हायकोर्टात असेल, नागपूर हायकोर्टात असेल, संभाजीनगरच्या हायकोर्टात असेल किंवा दिल्ली उच्च न्यायालयात किंवा सुप्रीम कोर्टात सुद्धा अनेक केसेस प्रलंबित आहेत. कोर्टात निकाल मिळत नाही, प्रलंबित ठेवलेले जात आहे. मग आता जर का लोकांच्या पारदर्शकता आणि माहितीच्या अधिकारावरच गदा येणार असेल तर निवडणूक आयोगाने हा जो निर्णय घेतलाय याचा आपण निषेध केला पाहिजे. केंद्र सरकारने आणि निवडणूक आयोगाने एकमेकाशी संधान ठेवलेलं आहे हे आपल्याला माहीतच आहे. कारण निवडणूक आयोगाचं कमिशन जे आहे ते नियुक्त करताना पूर्वी सुप्रीम कोर्टाचे जज, सरन्यायाधीश, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान अशी तिघांची समिती होती. परंतु एक वर्षापासून Narendra modi सरकार यांनी त्यातलं सरन्यायाधीश हटवलेत आणि पंतप्रधान, केंद्रीय मंत्री एक आणि विरोधी पक्षनेता. आता त्या तिघांच्या समितीमध्ये विरोधी पक्षनेता अल्पसंख्याकच ठरणार, अल्पमतात ठरणार. त्यामुळे पंतप्रधान आणि त्यांचा मंत्री जो काय ते जे ठरवतील तो निवडणूक आयोगाचा आयुक्त होऊ शकतो. आज निवडणूक आयोगाने मनमानीच करायचं ठरवलेलं आहे आणि म्हणूनच पारदर्शकता निवडणुकीतली किंवा पुरावे नष्ट करण्याचा हेतू किंवा लोकांच्या अधिकारावरच गदा आणण्याचा जो काय त्यांनी नियम जारी केलेला आहे, तसे राज्यांना आदेश दिलेले आहेत. याचा आपण सर्वजण निषेध करूया. जनजागृती करणं आवश्यक आहे. lokshahi टिकली पाहिजे. या देशातल्या सर्व निवडणुका, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असू द्या, विधानसभेच्या असू द्या, लोकसभेच्या असू द्या, कुठल्याही निवडणुका सहकारातल्या असू द्या, त्या पारदर्शक पद्धतीने झाल्या पाहिजेत, तरच आपली lokshahi ही सक्षम होईल, सशक्त होईल. अन्यथा निवडणुकीच्या प्रक्रियेतच जर दोष निर्माण होणार असतील, त्याचे पुरावेच नष्ट करायचे निवडणूक आयोगाने ठरवलं असेल, तर यांचा हेतू शुद्ध नाही. निश्चितच ही कुठेतरी एक अध्यक्ष लोकशाहीकडे वाटचाल चालली आहे का, हुकुमशाहीकडे वाटचाल चालली का, असे प्रश्न निर्माण होत आहेत. हे प्रश्न तुमच्या मनात निर्माण होत आहेत का? हे व्हिडिओ ऐकणाऱ्या आपल्या प्रत्येक प्रेक्षकांना मी प्रश्न विचारतोय की तुमच्या मनात काय प्रश्न निर्माण होत आहेत हे आपण जरूर कॉमेंटमध्ये व्यक्त करा. निवडणूक आयोगाने पंचेचाळीस दिवसामध्ये हे इलेक्ट्रॉनिक पुरावे नष्ट करण्याचा जो काही आदेश जारी केलेला आहे हा तुम्हाला मान्य आहे का, असा मी प्रश्न विचारतोय. lokshahi टिकवायची का नाही या संदर्भात आपण जरूर आपलं मत व्हिडिओ खालच्या कॉमेंटमध्ये व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत हा व्हिडिओ आपण पोहोचवावा अशी विनंती करतो. निवडणूक आयोगाने ताबडतोब हा आदेश रद्द करावा. एक वर्षापर्यंत कुठलेही कागदपत्र किंवा कुठलेही पुरावे, मग ते इलेक्ट्रॉनिक असो किंवा डॉक्युमेंट्स असो किंवा व्हीव्हीपॅट असो, सर्व पुरावे किमान एक वर्षापर्यंत एकोणीसशे एकसष्ट सालच्या कायद्यातील कलम त्र्याण्णव प्रमाणे ब्याण्णव प्रमाणे जतन करून ठेवले पाहिजेत. ते कायदे पायदळी तुडू नयेत. ही काय दुरुस्ती आहे ही सकारात्मक दुरुस्ती नाहीये, नकारात्मक दुरुस्ती आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. केंद्र सरकारने हा मनमानीपणा थांबवावा. आपला देश lokshahi, संसदीय लोकशाहीत आहे, ती संसदीय lokshahi टिकवण्यासाठी निवडणूक आयोगाचा दुरुपयोग करू नये ही विनंती केंद्र सरकारला मी करतोय आणि निवडणूक आयोगाचा निषेध करतोय. धन्यवाद.